Ambarnath पूर्व पश्चिम भागाला तसेच उल्हासनगर बदलापूरच्या दिशेने जोडणारा एकमेव हुतात्मा चौक ते मटका चौक दरम्यान उड्डाण पुलावर अंबरनाथ नगरपालिका प्रशासनाच्या दुर्लक्षितपणामुळे पुलावरील पादचारी कट्ट्यांवर गादी, गोधड्या व इतर सामानांची पथारी टाकून अक्षरशः भिक्षेकरूंनी थैमान घातले. त्यात भरीस भर पशुपक्ष्यांना दानापाणी देणं हे सर्वश्रेष्ठ दान आहे, परंतु धोकादायक ठिकाणी कितपत योग्य आहे याचा देखील विचार मंथन व्हायला हवं. त्यामुळे या अरुंद पुलावर मोठी दुर्घटना घडल्यानंतर पालिका प्रशासनाला जाग येणार आहे का, असा नागरिकांमधून संताप व्यक्त करत स्वामी समर्थ चौक येथे घडलेल्या घटनेची दखल घेऊन शहरातील इतर धोकादायक ठिकाणी तसेच उड्डाण पुलावर अपघात टाळण्याबाबत नगरपालिका प्रशासनाने कोणते सुरक्षा नियम केले आहेत याबाबतचे जाहीर नियम फलक लावण्यात यावेत अशी मागणी आता जोर धरू लागली आहे. शहरात फुटपाथ, रस्त्यालगत व अन्य ठिकाणी वास्तव्य करणाऱ्या बेघरांसाठी अंबरनाथ नगरपालिका संचलित पश्चिम भागात कैलासनगर परिसरात गेल्या काही वर्षापासून बेघर निवारा केंद्र उभारण्यात आले आहे. परंतु शहरातील अनेक भागामध्ये भिकारी कुठेही झोपलेले असतात. त्यामुळे या भिकाऱ्यांची देखील जनगणना करून त्या त्या विभागाकडे पालिका प्रशासनाने माहिती दिली पाहिजे. मात्र कामाचा आळस करून कर्तव्य जबाबदारी झटकणारे सरकारी कार्यालयात बसून एसीची हवा खाताना त्यांना बाहेर पडावंसं वाटत नाही. असे सगळेच नाहीत, परंतु काही अधिकारी आणि कर्मचारी आपल्या कर्तव्याची जाणीव ठेवून शहर स्वच्छता असेल किंवा इतर कामाच्या बाबतीत सजग असताना दिसून येतात. गेल्याच महिन्यात अंबरनाथ नगरपालिकेच्या स्वच्छता कर्मचाऱ्याने उड्डाणपुलावर एका व्यक्तीला कट्ट्यावर खाद्यपदार्थ ठेवण्यास मनाई केली असताना त्या व्यक्तीने त्या कर्मचाऱ्याला उलट धमकीचे उत्तर दिल्याची माहिती मिळाली. अशा प्रकारे गैरवर्तन होत असेल तर अद्याप अंबरनाथ नगरपालिका प्रशासनाने उड्डाणपुलावर सुरक्षित नियमावली फलकाचे नियोजन केल्याचे दिसून येत नाही, असा सवाल नागरिक आणि वाहनधारकांकडून उपस्थित होत आहे. उड्डाणपुलावर बसलेल्या भिकाऱ्यांना मदत करण्याच्या भावनेतून अचानक अरुंद पुलावर वाहने थांबवली जातात. खरं तर या फ्लायओव्हर ब्रिजवर कोणतेही वाहन थांबवलं नाही पाहिजे. दुसरी गोष्ट, काही लोक येथील संरक्षक कट्ट्यावर कबुतरांना खायला आणून ठेवतात, त्याची देखील अचानक रस्त्याच्या मधोमध वाहने थांबवतात. फुटपाथवर नैवेद्य वगैरे ठेवला जातो, त्यामुळे तिथे कबूतर आणि भिक्षेकरूंचा वावर वाढलेला दिसून येत आहे. त्यामुळे अंबरनाथ पालिका प्रशासनाने काय नियमावली बनवलेली आहे हे माहीत नाही. येथे पुलावर वाहने उभी करण्यास बंदी आहे, अन्य काही वस्तू टाकण्यास बंदी आहे. पुलावरील स्वच्छतेबाबत, सुशोभीकरणाबाबत तसेच अपघात टाळण्याबाबत नियमावली फलक लावणे गरजेचे असल्याचे आता सांगण्यात येत आहे.
Ambernath नगरपालिका प्रशासन संचालित बेघर निवारा केंद्र असताना सुद्धा अंबरनाथ पूर्व पश्चिम भागाला जोडणाऱ्या एकमेव उड्डाण पुलावर रात्रीच्या वेळेस अनेक भिकारी झोपलेले असतात. त्यांच्याकडे नगरपालिकेने दुर्लक्ष करून चालणार नाही. ताबडतोब कारवाई करून त्यांना बेघर निवारा केंद्रात हलवणे गरजेचे आहे, जेणेकरून शहराचे विद्रुपीकरण होणार नाही. Bureau report, Nyay Darbar, Ambernath.